नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा डोंगरावर आता नो प्लास्टिक, समिती व भरारी पथकाद्वारे होणार नियंत्रण. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर विविध माध्यमातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. डोंगरावर येणारे भाविक आणि दुकानदार यांच्याकडून वारेमाप प्लास्टिकचा वापर केला जातो. प्लास्टिकचा वापर कायमस्वरूपी बंद करण्यासाठी प्रशासनाने भरारी व जप्ती पथक स्थापन केले आहे. त्यामुळे येथे निर्माण होणाऱ्या कचऱ्याला चाप बसणार आहे. या जप्ती पथकाच्या फलकाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते झाले. ज्योतिबाच्या चैत्र आणि श्रावण षष्ठी या दोन यात्रेंसाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून लाखो भाविक डोंगरावर येतात. त्याचबरोबर दररोज येणाऱ्या भाविकांची संख्याही हजारात आहे. भाविक आणि दुकानदार यांच्याकडून गुलाल, प्रसाद, खाद्यपदार्थ आदींसाठी प्लास्टिकचा वापर होतो. तसेच विविध सामाजिक संघटनांच्या वतीने महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. खाद्यपदार्थाचे स्टॉल येथेही प्लास्टिकचा वापर होतो. या प्लास्टिकच्या वापराबाबत भरारी पथकाकडून कठोर पाऊले उचलण्यात येणार आहेत. या भरारी आणि जप्ती पथकामध्ये ग्रामस्थ, पुजारी, व्यापारी, दुकानदार, पोलीस, महसूल, ग्रामपंचायत, सामाजिक तसेच राजकीय कार्यकर्ते आहेत. यावेळी पन्हाळ्याच्या गट विकास अधिकारी सोनाली माडकर, नायब तहसीलदार संजय वळवी, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक RR Patil, Shailendra Gaikwad, police निरीक्षक नंदकुमार मोरे, अन्न प्रशासन विभागाचे विजय पाचपुते, प्रशासक अभिजित गावडे, तलाठी मोनाली चव्हाण आदी उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.